नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंजिरी, माझ्या ManManjiri चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मी केलेली एक कविता सादर करून दाखवणार आहे. तर त्याआधी मी कवितेबद्दल थोडंसं सांगते. आधी सांगितल्याप्रमाणे मी मूळची पुण्याची आहे, पण आत्ता मी स्वित्झर्लंडमध्ये असते. स्वित्झर्लंडमध्ये गेल्या तीन साडेतीन वर्षापासून मी इथेच आहे. तर त्याआधी एक वर्ष आम्ही Brusselsमध्ये होतो, म्हणजे बेल्जियम Brusselsमध्ये. तर पुण्यातून बाहेर जेव्हा पडले तेव्हा डिसेंबर एकोणीसमध्ये पहिल्यांदा Brusselsला गेल्यावर मला कसं वाटलं, काय वाटलं, तो अनुभव मी या कवितेत लिहिला आहे. आणि तर ऐका कविता, मैत्री व्हायला लागली आहे माझी याही शहराशी. जगात भारी आमच्या पुण्यातून, जगात भारी आमच्या पुण्यातून Brusselsला आले अशी, जगात भारी आमच्या पुण्यातून Brusselsला आले अशी, मैत्री व्हायला लागली आहे आता माझी याही शहराशी, मैत्री व्हायला लागली आहे माझी आता याही शहराशी. बेल्जियम Brusselsमध्ये, बेल्जियम Brusselsमध्ये जेव्हा टाकलं पहिलं पाऊल, बेल्जियम Brusselsमध्ये जेव्हा टाकलं पहिलं पाऊल, इथलं सगळंच वेगळं याची झाली मनाला चाहूल. पहिले काही दिवस थंडीने गारठण्यातच गेले. पहिले काही दिवस आम्ही डिसेंबरमध्ये गेलो होतो, तर तिथे पीक थंडी होती अशी. पहिले काही दिवस थंडीने गारठण्यातच गेले, पण कडाक्याच्या थंडीतसुद्धा ख्रिसमस मार्केट्स खूप खूप एन्जॉय केले. पण कडाक्याच्या थंडीतसुद्धा ख्रिसमस मार्केट्स खूप खूप एन्जॉय केले. देश वेगळा, भाषा वेगळी, देश वेगळा, भाषा वेगळी, लोक वेगळे, खाणे वेगळे, Adjust इथे होणार कशी, प्रश्न डोक्यात सगळे सगळे. Tram आणि मेट्रोचे, Tram आणि मेट्रोचे मग प्रवास झाले सुरू, जवळजवळचे प्लेसेस लागलो एक्सप्लोअर करू. रम्य निसर्ग सौंदर्य पाहून, रम्य निसर्ग सौंदर्य पाहून भान हरपून गेले आणि थंडी असूनसुद्धा रेग्युलर वॉक्स मग हवे हवेसे झाले. रम्य निसर्ग सौंदर्य पाहून भान हरपून गेले आणि थंडी असूनसुद्धा रेग्युलर वॉक्स मग हवे हवेसे झाले. Shopping आणि Solden म्हणजे सेल्स आपल्यासारखेच येथे, Shopping आणि Solden आपल्यासारखेच येथे, काय घेऊ काय नको असंच होऊन जातं गेल्यावरही तिथे, काय घेऊ काय नको असंच होऊन जातं गेल्यावरही तिथे.
बाहेर गेल्यावर खायचं काय? बाहेर गेल्यावर खायचं काय हा प्रश्न सारखा पडतो. मी व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे कमी ऑप्शन असतात. पण गरम गरम वेफल्स विथ व्हिप क्रीम हा आवडता ऑप्शन सगळीकडे अवेलेबल असतो. Brusselsमधलं वेफल्स खूप फेमस आहे, मला पण ते खूप आवडायचं. आता पुढे, चहाची ताण चहाची तहान पण बाहेर कॅपॅचिनोवरच भागवून घेते. चहाची तहान पण बाहेर कॅपॅचिनोवरच भागवून घेते. पण मग घरी आले की चहाचा सगळा कोटा पूर्ण करते. पण मग घरी आले की चहाचा सगळा कोटा पूर्ण करते. आता बायकांचं आता मेन बाहेर गेल्यावरचं दुःख, मावशी नाही तिथे स्वयंपाक आणि घरकामाला. मावशी नाही तिथे स्वयंपाक आणि घरकामाला. पण पण हळूहळू स्वतः काम करण्याचा आनंदही होत जातो मनाला. पण हळूहळू स्वतः काम केल्याचा आनंदही होत जातो मनाला. शहर आहे शिस्तीचं, शहर आहे शिस्तीचं, दुकानं सातलाच बंद होतात. शहर आहे शिस्तीचं, दुकानं सातलाच बंद होतात. संडेला सुद्धा बऱ्याच गोष्टी बंदच असतात. संडेला सुद्धा बऱ्याच गोष्टी बंदच असतात. इन्कन्व्हिनियन्स होतो थोडा, इन्कन्व्हिनियन्स होतो थोडा, पण वाटतं लाईफस्टाईल हवी अशीच. इन्कन्व्हिनियन्स होतो थोडा, पण वाटतं लाईफस्टाईल तर हवी अशीच. सातच्या आत घरात आणि वीकेंड्सला एन्जॉय करायची मिळते सगळ्यांनाच खुशी. सातच्या आत घरात आणि वीकेंड्स एन्जॉय करायची मिळते सगळ्यांनाच खुशी. तर तर असा आहे इथे राहण्याचा आनंद आगळा वेगळा. तर असा आहे इथे राहण्याचा आनंद आगळा वेगळा. अनुभवावासा वाटतोय तो असाच मजेत सगळा. अनुभवावासा वाटतोय तो असाच मजेत सगळा. धन्यवाद. कविता कशी वाटली अभिप्राय नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला माझी कविता आवडली असेल, अशाच कविता ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you. धन्यवाद.